सर, सध्या शहर शहर स्वच्छ करणं ही काळाची गरज आहे. अस्वच्छतेचा खूप मोठा खूप मोठा जो म्हणजे अस्वच्छता आपल्या शहरामध्ये खूप झालेली आहे. कचरा गाडी व्यवस्थित नाही आहे. चार वर्षापासून प्रशासन राजवट आहे आणि कचरा गाडीच्या प्रत्येक वार्डात पण असंच जे अस्वच्छता आहे आणि कचऱ्याचा भडीमार झालेला आहे. त्यासंबंधी अध्यक्षांनी उचललेलं हे जे पाऊल आहे ते खरोखर कौतुकास्पद आहे आणि त्यांनी सर्व पक्षभेद विसरून सगळ्यांना सोबत घेऊन ही मोहीम राबवलेली आहे. त्यांच्या मते इंदोर जे आहे ती सर्व स्वच्छ आणि स्वच्छ शहर आहे. त्याचाच त्यांना त्यांनी असं आम्हाला सांगितलेलं आहे की त्याचाच आपण अनुसरून आपलं शहराला पण एक वेगळा चेहरा देण्याचा प्रयत्न करू.
प्रथम तर तसाही वर्धेकरांचा आणि सर्व सामाजिक संघटनांचा हा कायमच शहराच्या विकासासाठी, शहराच्या सौंदर्यासाठी कायम सहभाग असतो. आणि गेल्या चार वर्षात प्रशासन राजामध्ये जे काही अनावस्था खास करून आरोग्य स्वच्छतेच्या बद्दलची होती, म्हणून सर्वप्रथम आमचे नगराध्यक्ष सुधीरभाऊ पांगुळ यांनी सगळ्या सामाजिक संघटनांना, सगळ्या नगरसेवकांना पक्षभेद सगळं विसरून शहर स्वच्छतेसाठी सहभागी होण्याचं आवाहन केलं. आणि आज आपण पाहताय की आज सर्व शहरातील सर्व मान्यवर, सगळ्या संघटनांचे लोक हे हिरिहिरीने सहभागी होऊन शहर स्वच्छतेसाठी सहभागी होतात आहे. आणि मला तर आनंद आहे की पक्षभेद विसरून सर्व पक्षाचे नगरसेवक, सभापती, आरोग्य सभापती, बांधकाम सभापती सगळे सहभागी होतात आहे. हा एक चांगला पायंडा या शहरातून या राज्यामध्ये जाईल किंवा हा सलोख्याचं वातावरण या शहरातून जाईल. हे महात्मा गांधींचं शहर आहे आणि याच्यातून स्वच्छतेचा हा जो संग्राम इथून सुरू झालेला आहे हा या जिल्ह्याभर, या राज्याभर जाईल आणि येणाऱ्या काळामध्ये हे शहर एक सर्वांग सुंदर आणि सर्व नागरिकांना राहण्यायोग्य असं शहर बनेल आणि त्याच्यासाठी सर्व नागरिकांचा सहभाग घेण्याचा प्रयत्न आमच्या अध्यक्षांचा आणि आमच्या सगळ्यांचा राहील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.